मंडळी नमस्कार. बऱ्याच वेळेस काय होतं बघा, शेळी पालनामध्ये एक वेगवेगळ्या अफवा पसरल्या जातात, वेगवेगळ्या अफवा पसरल्या जातात, वेगळी भीती सांगितली जाते, वेगवेगळे तर्कवितर्क सांगितले जातात. आणि त्यामुळं काय होतं आहे, जो तरुण ह्या पा ह्या धंद्याकडं वळणार आहे तो तरुण त्याप्रमाणे संभ्रमित होतो आणि ते तरुण त्याच ठिकाणी थांबतो. त्याला वाटतं अरे बाप, हे सांगणारासुद्धा काही ठीक काही वेळेस खरं सांगत असेल. असे बऱ्याच प्रकारचे अफवा आहेत मित्रांनो. शेळीला हे खायला लागतंय, शेळी तेच खाते, हे नाही खाल्लं तर शेळीला असं होतंय, फलानं झालं तर हे होतंय, अशा प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचं भूत ह्या यूट्यूबच्या माध्यमातून बरेच असणारे रिकाम टेकडे माणसं ह्या ठिकाणी करत असतात बंधूंनो. पण तुम्हाला एक सांगतो, आत्ता बघा माझ्या शेळ्या ऊसाचं वाडं खात्यात, जे की जनावरंसुद्धा त्याला कधी काळी खात नव्हते, त्या आज आमच्या शेळ्या ह्या ऊसाचं वाडं खात्यात बघा बंधूंनो. सकाळी सकाळी मी हे वाडं टाकले. पण बरेच असणारे यूट्यूबवर सांगणारे माझे काही बांधव, मी त्यांचं नाव असं ओपन करू शकत नाही, कारण का तो त्यांचा विचार असू शकतोय. पण उगाचच काहीतरी अफवा सांगायची, मग हे अफवा कोण पसरवतं ह्याचं मुख्य कारण सांगतो. काही फर्मवाले आहेत, कुठल्या तरी शेळ्या आणायच्या, टेकवायच्या आणि शेळ्या विक्रीत म्हणायचं. मग त्याला त्या शेळीचा कुठला ना डिलिव्हरीचा अनुभव नाही, ना तापीचा अनुभव नाही, ना त्याची हागवण लागली तर अनुभव नाही, ना तिला कुठला शिंबूड आला तर अनुभव नाही. फक्त तो काय काम करतोय, पंजाबहून किंवा गुजरातहून शेळ्या आणायच्या आणि फलाण्या शेळ्या लई चांगल्या आहेत म्हणायचं, थोडी ॲडव्हर्टाईज करायची आणि त्या शेळ्या वजनावर विकायच्या. मग घेणाऱ्याला बी का कमी अक्कल असते आणि देणाऱ्याला तर काय नसतेच. आणि त्या ठिकाणी ती शेळीपालन तो फसतो आणि तो पुन्हा सांगतो अरे बाप शेळीपालन लईच फेल आहे बाबा. पुन्हा बरेच काय करतात की एक एक हजार रुपये द्या, पाच पा पाच हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, पाचशे रुपये द्या, वर्षभर फुकट सांगतो तुम्हाला, फलाने ट्रेनिंग देतो, बिस्तानी ट्रेनिंग देतो. बंधूंनो, सगळ्यात मोठी ट्रेनिंग सांगतो, तुमचा अनुभव आहे, कुठल्याच ट्रेनिंगची गरज नाही. स्वतःचा अनुभव सगळ्यात मोठी ट्रेनिंग आहे. फलाण्यानं काय केलं बिस, मी छाती ठोक सांगतो, मी पाच काय दहा हजार देतो, त्यानं सांगावं मी एक बी तुझं पिलू मरू देणार नाही, मी त्याला वर्ष वर्षाला दहा हजार रुपये देतो. असा कोण आहे का बघा, कुणीच नाही. फक्त दिशाभूल करायची, मी पाच पाच हजार घेतो, मी दोन हजार घेतो, मी तीन हजार घेतो, ऑनलाईन ट्रेनिंग देतो, फलानी ट्रेनिंग देतो, बिस्तानी ट्रेनिंग देतो. बंधूंनो, सगळ्यात मोठी ट्रेनिंग असेल तर माझं मी वैयक्तिक मत सांगतो, तो स्वतःच तुमचा अनुभव आहे. तुमच्या शरीरातली जी आळी वळवळ करते ना, ती सर्वात मोठी ट्रेनिंग ट्रेनिंग आहे. तुम्हाला कळालं पाहिजे. त्यांना पाच हजार रुपये दिले किंवा दहा हजार रुपये दिले म्हणून तो तुमचं शेळीपालन वाचवू शकणार नाही, तो त्याची तुंबडी भरणार.
ती त्याचं त्याचं काम करतंय. काही जणांकडं तर साधी एक शिळी नाही, दुसरंच पोस्टर मागं लावायचं आणि उगं भाकड कथा काहीतरी सांगायच्या आणि त्याच्याकडून पैसे उकळायचे. असे दिशाभूल करणारे बरेच ह्या समाजामध्ये बंधून लोक आहेत. मी काय म्हणतोय, तुम्हाला वाटतंय मला शेळी पालन करायचे, राहिल्या शंभर शेळ्या, राहिल्या दहा शेळ्या, एकच शेळीपासून सुरुवात करा, तुम्हाला त्याच्यामधून शंभर टक्के अनुभव येईल, शंभर टक्के. आणि विशेष सांगतो, शेळीला असं काही वेगळं काही फलानं एक किलो खाद्य एवढं लागतंय, चारा एवढा लागतंय, असं कुठलंच नाही. नसलं खायला ना शेळी काही बी खाती, माणसासारखंच आहे. ज्याप्रमाणे दुष्काळामध्ये माणसानं काही खाल्लं बघा, मी माझं वैयक्तिक सांगतोय, मी बहात्तर एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये होतो. लोकांनी अक्षरशः बांधावर भाजी राहिली नाही, भाजी झाडाला, त्या उंबराच्या झाडाला फळं राहिले नाहीत. मग खरंच ते खाद्य आहे का हो माणसाचं? पण परिस्थितीनुसार माणूस काही खाऊन जगतो आणि त्याप्रमाणे शिळी आहे. तुम्ही जसे परिस्थिती असेल, जसं टाकाल, जे टाकाल ते शिळी खाती आणि ते जगती आहे. पण काही लोकांनी याचं काय केलं आहे, एक बाऊ एक एक वेग एक प्रकारचं भूत ह्या यूट्यूबमार्फत पसरवलं आहे. शिळीला फलानं लागतंय, शिळीला भे लागतंय, शिळीला अर्धा किलो पा वाळ्याला चारा लागतंय, शिळीला फलाना चारा लागतो, बिस्तारा चारा लागतो, अमुक चारा लागतो, डमुक चारा लागतो. आणि ह्याच्यामध्ये तो असणारा पाळणारा संभ्रमात आहे. मध्ये काय माझ्या बंधूंना अशी हे केलं की बाबा चाऱ्यामुळं शेळीपालन परवडत नाही, असू शकतंय, कारण त्यानं त्याच्या डोकंच लावलं नाही ना. अरे बाबा मी काय म्हणतो, राहिली त्याची वजन वाढ, शेळीचं पिलू जिवंत राहील. समजा तुमच्याकडं चाराच उपलब्ध नाही. आता बघा माझ्याकडं दुष्काळ आहे, सध्या दुष्काळ, पाण्याची परिस्थिती अतिबिकट आहे, दुष्काळ आहे, चाराच नाही, मी काय टाकणार आहे? काहीतरी टाकून ते शेळी जगती बघा. मग राहिलं रोज दोनशे ग्रॅम वाढणं, पन्नास ग्रॅम तरी वाढल. आणि एक लक्षात ठेवा, तोटा नफा कुठल्याही धंद्यात असतो, कुठलाही धंदा असू द्या, तुम्ही कुठलाही धंदा करा, पण माणूस काय करतो, तोटा जास्त अगोदर विचार करतो, तोट्याचा नेगेटिव्ह नकारार्थी विचाराकडे जास्त वळतो. समजा एखाद्या गावामध्ये एक दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे, असं सांगा बरं, एक पाच वर्षामध्ये त्यातले दोन बी माणसं मेले नाहीत, सगळे जिवंत आहेत, असं कधी झालंय का? इतका सुज्ञ माणूससुद्धा काही ना काही कारणास्तव कुणी ॲक्सिडेंटनं मरल, कुणी फाशी घेईल, कुणी रोगराईनं मरल, कुणी कशानं मरल, कुणी करोनानं मरल, कुणाला कॅन्सर होईल.
कुठल्या ना कुठल्या कारणानं माणूस ह्या जगातून, येणारा जीव ह्या जगातून जात असतोय आणि ते शेळी पालनात आहे. हां, तुम्ही करत राहायचं. समजा जे लसीकरण आहे सांगितल्याप्रमाणे एखादा दुर्धर रोग आहे, लसीकरण करा, किंवा येणाऱ्या रोगाला गप्प न बसता त्याच्यावर काहीतरी इलाज करत राहा, हे तुम्हाला परिस्थिती सांगणार आहे. पण त्याचा एक वेगळाच भाव तयार करायचा आणि तुमच्या मनामध्ये नाही रे बाबा शेळी पालन खरंच क्रिटिकल आहे, खरंच अवघड आहे आणि हे काय मला जमत नाही, अशा प्रकारचं एक वेगळं भूत ह्या व्हिडिओमार्फत, ह्या ह्याच्यामार्फत एक व्हायरल करून द्यायचं. आणि नेमकं काय करतात काही तरुण ह्या असलेच भपकेचे व्हिडिओ बघतात आणि त्याच ठिकाणी ते फसतात. बंधूंनो, काही व्हिडिओमध्ये खरंच चांगलं सांगितलेलं आहे, मी त्यांचेसुद्धा नावं सांगणार नाही, कारण काय होतंय पुन्हा एक बाजू धरल्यासारखं होतंय. खरंच काही जण ह्या यूट्यूबमध्ये खरंच पोट तिडकीनं चांगलं सांगतात, पण चांगलं की वाईट हे काय सांगतं ह्याचं परीक्षण करण्याची ताकद त्या ऐकणारात पाहिजे. पण सध्या उलटं आहे. ज्याप्रमाणे तंबाखू खायला शिकवायला लागत नाही बघा, पण दूध प्या शिकवा म्हणावं लागते, दूध प्या हे म्हणावंच लागते. तंबाखू खा, गुटखा खा, कुणीच कुणाला शिकवत नाही तरी ते म्हणायला लागते. आणि त्याप्रमाणे माणूस काय करतो, चांगल्या गोष्टीकडे लवकर वळत नाही, जे बेकार गोष्ट आहे ना त्या गोष्टीकडं एकदम खचकून वळला जातो आणि त्याच ठिकाणी त्याचा टर्निंग पॉईंट चुकतो बंधूंनो. आणि त्याकरता माझं एक तुम्हाला सांगणं आहे, कुणी काही सांगत असेल, तुम्हाला वाटतंय मला करायचं आहे, शंभर टक्के करून बघा. एकाच शेळीपासून करा, दोन शेळ्यापासून करा, दोन वर्षे, अडीच वर्षे, तीन वर्षे तुमचे जसे मागलचे वर्षे गेले त्याचप्रमाणे जाऊ द्या, काही हरकत नाही. पण तुमचा अनुभव, तुमचं असणारं रोजचं रुटीन, तुमच्या हातातून गेलेला प्रत्येक क्षण हा तुमची ट्रेनिंग आहे. कुठलीच ट्रेनिंग घ्यायची गरज नाही. फक्त तुम्ही एखाद्या सरकारी दवाखान्यात त्या डॉक्टराशी संपर्क करा, एक दोन मित्राशी तुमचा संपर्क राहू द्या जे शेळी पालक आहेत, आणि बगड ग गप्पा मारण्यापेक्षा शेळी पालनावरच गप्पा करा ना. काय देणं घेणं आपल्या नरेंद्र मोदी काय करायला लागला आणि कोण कुठं काय करायला लागला आणि कुठलं सरकार देशात आलं, कुठलंही आलं तरी आपल्याला आपल्या खिशामध्ये एक रुपया कुणी फुकट टाकत नाही बंधूंनो, आपल्याला कष्टच करावं लागणार आहे. मग त्याकरता सगळे जेवढे आपण गप्पा मारतो का नाही, जेवढे आपण चर्चा करतो शेळीवर करा आणि शंभर टक्के तुम्ही सक्सेस होताय. मग त्याकरता जरी तुम्ही कुणाचे व्हिडिओ अनेक अनेकांचे व्हिडिओ बघितले असतील, पण तुम्ही त्याच्यामध्ये थोडा विचार करा, खरंच हे काय आहे, खरंच हे बरोबर आहे का, खरंच हे सांगणारा काय सांगतोय का, खरंच ह्याच्याकडे शेळ्या आहेत का.
आणि इतर ब्रीडच्या नादी लागण्यापेक्षा फुकटच पन्नास हजारला शिळी आणली आणि दोन लाखाला बोकड आणला आणि आठ लाखाला फलानं ब्रीड आणलं, ह्याच्या भानगडीत अजिबात पडू नका. जे तुमचं लोकल आहे, जे तुमच्या भोवताली फिरतंय तेच सांभाळा. सुरुवात करताना हे फक्त दिशाभूल आहे. दहा लाखाचा बोकड आणला, त्याचं मटण काय हिरवं असणार आहे का, त्याचं काय तांबडा असणार आहे का, त्याला कापाय नेलं तर सातशे रुपये आठशे रुपयेच किलो मटण विकणार आहे ना, पण सांगणारा तो दिशाभूल करून तुम्हाला सांगतोय. ह्याची वजनवाढ होत असेल, वजनवाढ मी त्याला काही दुमत नाही आहे, पण जर वजनवाढ होत असेल तर त्याची इतकी किंमत करणं ह्याचं फक्त कारणच आहे की त्याची सांगण्याची ती आयडिया आहे. आणि हे काय जास्त दिवस टिकणार नाही बंधूंनो. हे जे ब्रीडिंग पिरियड आहे ना, जास्त दिवस अजिबात टिकणार नाही. शेवट तुम्हाला मटणावरच यावं लागणार आहे. किती शेळ्या लोकं घेतील पाळायलाच, समजा शेळ्या घेतल्या, घेऊन घेऊन किती घेतील. समजा तुम्ही एखादी चांगली ब्रीड आणली, जी की ब्रीड रोज दोन किलो वाढणार म्हणून त्यानं सांगितलं आणि तुम्ही आणली, किती दिवस घेतील ते? एक वर्ष घेतील, दोन वर्ष घेतील, तीन वर्ष घेतील, संपलं. कोटा फुल झाल्यानंतर पुन्हा काय करायचे, पुन्हा मटणाकडेच यावं लागणार आहे. शेवट शेळी पालनाचं जे मूळ आहे, जे बूड आहे, दोनच गोष्टी आहेत मित्रांनो. पहिलं मटण, दुसरं दूध आणि तिसरा खत. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्याला वेगळं काही देऊ शकत नाहीत, असं माझं वैयक्तिक मत आहे. कितीही कसली ब्रीड असू द्या, कितली दहा लाखाचं बकरं असू द्या, नाहीतर पाच लाखाची शिळी असू द्या, शेवटी त्याला बुडात जर यायचं असेल तर त्याला मटणावर यावं लागेल. तिची किंमत पुन्हा वजनावरच होणार आहे. तुमच्याकडं उगाचच जर काय असतील तर आव्हान आव्हाची सव्वा काही पैसे खर्चून शेडवर काही खर्च करून उगाचच दिशाभूल कुणाच्या सांगण्यावरून दिशाभूल करून घेण्यापेक्षा सुरुवात तुम्ही ह्या पद्धतीनं करा. तुमचं एक अर्धा एकर पडक ठेवा, त्याच्यामध्ये वेगवेगळे चारा, वेगवेगळ्या व वनस्पती लावा, तेही विकत आणून लावू नका. काही जणांनी सांगितलं दोन रुपयाला कांडीन पाच रुपयाला कांडी, अजिबात मी तर म्हणतो तसलं काहीच फ फकण पैसे खर्चू नका. त्या कांडीनं काही शिळी रोज दहा किलो वाढत नाही. तुमच्या सभोवताली जे मिळतंय का नाही, तुती असेल, शिवरी असेल, सुबाबळ असेल, सुबाबळीचं तर बी कुठेही आहे, तुती तर कुठेही मिळतीये, मारवेल तुमच्या कुठेही बांधानी आहे. झिरो बजेटमध्ये, शून्य बजेटमध्ये तुम्ही तुमच्या शेळीचा चारा उपलब्ध करू शकताय. काहीच करायची गरज नाही. दहा रुपयाला कांडीन, दोन रुपयाला कांडीन, पोस्टानं येते वा अगोदर पैसे द्यान, हे सगळं सगळं बंधून सगळा बाजार आहे. ह्यामुळं शेळी पालनाचा सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि त्याकरता तुम्हाला करायचं आहे ना, फक्त तुम्हाला जमीन बी नसू द्या, मी तर म्हणतो जमीन एक गुंठाही नसू द्या, फक्त तुम्ही सुरुवात करण्यास सुरुवात करा.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या काय अडीअडचणीत अडीअडचणी तर येतच नाही. तुम्ही वेळच्या वेळेला जर चारा तर त्या शेळीला चांगला जर खाऊ घातलं का नाही, काही टाका, फक्त खराब खाऊ घाल नका. हे जर केलं तर शेळी तिला रोग येत नाही ना, काही नाही ना, काही नाही ना बंधून. फक्त काय आहे, तुम्ही नेमकं त्याच व्हिडिओच्या ह्याच्यात अडकला जात आहे आणि तेच तुम्हाला भेडवतंय, तेच तुम्हाला भूत दाखवतंय आणि तेच तुम्हाला काय करते, तुमच्याकडून अगोदर पैसे काढते की फलानी ट्रेनिंग घ्या, मी तुम्हाला बिस्तानं सांगतो. कारण त्याच्या अनुभवातून मी गेलोय बंधून. मी म्हणतो ट्रेनिंग घेऊ नका, ह्याच्या मी ह्याच्यातला नाही. ट्रेनिंग तुम्हाला जवळच्या एखादं तुमचं विज्ञान केंद्र असेल किंवा एखादं तुमचं पशुवैद्यकीय दवाखाना असेल त्या ठिकाणी तुम्हाला सरकारमार्फत शंभर टक्के ट्रेनिंग मिळते. पण आमच्यासारखे जे सांगणारे तुम्हाला हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, मी तुम्हाला फलानं सांगतो, वर्षभर सांगतो, काही जण तर म्हणतात नाही वर्षभर सांगतो. मग मला सांगा, आज आपली शेळीला आत्ता संडास लागली, त्याला पण फोन केला, त्यानं नाही फोन उचलला, अहो तोपर्यंत आपले दोन तास गेले ना. त्यानं सांगायचं पुन्हा व्हॉट्सअप मेसेज करा, फलानं करा, बिस्तानं करा, तोवर आपली शेळी निमी जाते त्याच्या भरोश्यावर. आणि एक लक्षात ठेवा, अर्धा कारभारी कधी उपयोगाचा नसते. त्यानं सांगायचं तुम्ही पुन्हा सुरुवात करायची आणि तुमच्या सुरुवातीला तोपर्यंत त्या ठिकाणी वेळ गेलेला असतो आणि त्याच ठिकाणी ते शेळी त्या ठिकाणी मरून जाते. तुमचा निर्णय त्या ठिकाणी तुम्हीच केला पाहिजे. चुकू द्या हुकू द्या, काय व्हायचं ते होऊ द्या, सुरुवात चुकेल आणि नंतर तुम्हाला कळेल ना, अरे रे मी हे केलं होतं, ह्याच्यामुळे हे झालंय, हे असं करावं लागेल. जोपर्यंत तुम्हाला स्वतःचा काम, स्वतःचा निर्णय स्वतः घेता येत नाही तोपर्यंत तुमचा भरोसा राहणार नाही. तुम्हाला कधी स्वतःच्या हातानंच काम करावं लागेल. तुम्ही दुसऱ्याच्या तो हाताकडे बघाल, तुम्ही त्या ठिकाणी फेल झाल. आणि म्हणून बंधूंनो, हे असणारं भूत तुम्ही काढून टाका. तुम्हाला करायचंच असेल, खरंच तुम्हाला करायचा धंदा, शंभर टक्के उतरा. फेल जाऊ द्या, दोन शेळ्या घ्या, काय तोटेत विकून टाका, गप बसा, दुसरा धंदा करा. पण उगाचच लय मोठं भांडवल गुंतवून काहीतरी करून ह्याच्यामध्ये काहीसुद्धा अवघड नाही. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय, एक टक्कासुद्धा अवघड नाही. दहातले दोन पिले मेले, मरत असतेत, मरू द्या, एवढं त्याला भ्यायचं कारण नाही. पण तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घ्या आणि ह्या धंद्यामध्ये स्वतः उतरा बंधूंनो. तर बंधूंनो, आता व्हिडिओ लांब करत बसण्यापेक्षा ह्याच ठिकाणी इथे थांबतो बंधूंनो. व्हिडिओ जर आवडला बंधूंनो तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ खरंच चांगला आहे, खरंच आहे एखाद्याच्या फायद्याचा, तर आपल्या मित्रांना किंवा आपल्या ह्याला बंधूंनो शेअर करा, जेणेकरून त्याचं मनोबल वाढेल आणि तो माणूस ह्या धंद्यामध्ये कुठंतरी उतरण्यास सुरुवात करेल.
आणि खरंच धंदा खरंच तोट्यातला आहे, खरंच चुकीचा आहे, खरंच असेल, कुठल्याही बंधूंना मला छाती ठोक सांगावं की खरंच ही तोट्याचा धंदा आहे, मी सांगितलेलं खोटं आहे, असं कुणीही सांगावं बंधूंना. मला तुम्हाला दिशाभूल करण्याचा किंवा खोटं सांगण्याचा एकमात्र उद्देश नाही आहे. आणि तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुमची असणारी अडचण कधी शेअर करू शकताय. फ्री ऑफ कॉस्टमध्ये, फुकटमध्ये मी तुम्हाला माझ्या परीनं शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करीन बंधूंनो. आणि कधीही मला तुम्ही एका वेळेस फोन केला आणि मी रिकामा वेळ असेल, मी तुमचा फोन उचलन, तुमची अडचण मी शंभर टक्के सांगेन. ना मला तुमच्याकडून एक रुपयाची आवश्यकता नाही, कारण फुकटचं कधीच पचत नसतंय. तर बंधूंनो, माझा नंबर सत्तर सत्तावन्न नव्वद डबल झिरो डबल तीन. माझं नाव मुकुंद पालकर, Arvee Goat Farm, मुक्काम पोट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, राज्य महाराष्ट्र. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.